Bye bye. Bye bye.
काय म्हणत रे? चल किती द्या तुला नाही प्यायचं चहा? तू एक दिवस पितीस, एक दिवस नाही. चल की बिस्किट खाऊ आपण दोघे जण. चल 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 लवकर चल.
नाही नाही, आज शितडी.
चल चल चल, काही म्हणू नको रे लेकराला. चल. तर तुझा बाप बसले तर बघा जरा ना, बघा जरा ना. पोरगी म्हणली की काल गोड चहा नव्हता, गोड चहा करून आणलाय ना? आणलाय काय तिथे? गोड चहा करून आणलाय. चल बघ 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 कसला भारी चहा आणलाय. चल भारी आणलाय ना?
दूध बीध बघ कसं गट्ट चहा आहे. हा बघ.
दाखवा बरं.
थांब, मला उघडू दे. हा बघ कसला गट्ट चहा आहे.
अबो खरंच भारी आणलाय ना चहा. लय घरच्यासारखा चहा आहे तिथे, घरच्यासारखा चहा आहे आपला, घरच्यासारखा.
हा, चला रे तिथे.
चल. हा? हो हो, तेवढं खरं आहे बघा बघा. बरं, चल, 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 चल.
उशीर करू नका रे, उशीर करू नका.
प्या.
बघ कसं बघायला त्यांच्याला माहित नव्हतं.
<laughs> त्याला तुझं काय लय मोठा चहा पाहिजे, कसं काय करायचं काय माहिती.
नाही पुन्हा पोरं कशी.
आज आज तोंड हिसळ तू काय माहिती काय नाही हिसळ नाही.
तोंडावर घेऊन झोपत आहे काय तोंड येत
हा, काल दुखत दुखत होता.
कळून नाही त्याला काय दात कसं तोंड.
हा मग मी तेच म्हणते ना. तिने सकाळ सकाळ तोंड धुती बघा मालक.
पिले होते.
काय बी होते, ही लयच धुती सकाळ सकाळ तोंड.
खुसू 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 खुसू.
<laughs> हा मातीनं दात घासते माहिती का?
मी सगळ्याच्या आधी तोंड धुते, तुला दिसते का तोंड धुतलेलं?
नाही, तुम्ही घरी धुतात कोप्यावर.
हा,
<laughs>
त्याच्यामुळे मी पटकन खायला.
मी नाही बा तोंड धुत, त्याच्यामुळे
कंटाळा येतो तर.
बाजू घ्या.
मला लय कंटाळा येतोय. सकाळ गार लागत आहे.
सरक नाही.
आता मी चहा पित नाही म्हणून मी तोंड धुत नाही. जेवताना डायरेक्ट तोंड असतंय माझं. नाही पोरा, तू काय करलास? पाण्यामध्ये खाल्लंस का बिस्किट?
चला मग रे पोरा.
ए, ते पाणी दे त्यांना. ए पोरा संगीत.
पाणी तर द्यायला थोडं. ए पाणी, पाणी आण नाही पोरा.
आज होय गुरुवार. काय करायचंय? वाराचं काय आहे काय?
एवढे पाणी ह्याच्यात
गेलं ते.
पाणी फेकून दिलंस का रे तू?
घेऊन खाय ना.
मग
ह्याच्यात घेऊन खा नाही. चल नाही. ए ह्याच्यात घेऊन खा चल.
आता लहान पाणी टाक.
हे बघ बाई, ह्याच्यात कसं घेईन?
त्यात घेता येत नाही रे, नको रे बागा, नको रे.
काही घेता येत नाही रे बाई.
परत पाणी आणलेलं आहे तुम्ही डब्यात सांगा.
हम्म.
ते चावी ना ती तुझ्यासारखीच हुशार आहे ती. अरे त्याच्यात खाय ना बाबा.
काही होऊन तुला चहा पाहिजे?
मला नाही वाटायचं.
तुला
ती पिणार आहे.
हं, घ्या.
बघू दे मग काय.
त्यातली नका घाण करू, नाही तर धुवून द्या.
अगं बाय, धुवून द्यायची ना.
तुला नाही प्यायचं म्हणजे बघ बरं.
जरा मन समाधान ठेव ना. प्यायचं मन नाही तर मग नाही मन. मग सांग ना ते चहा घ्यायले तर.
नाही, ते चहा पित नाही. नाही पित.
अरे घ्या की, 5 जर चहा होतोय, घंटा झाला, 3 तास झालं.
पटपट घ्या रे, गरम आहे तर.
म्हणजे प्यायची का नाही?
त्याला खट.
गरम करून गुंडाळून.
यांना लय कटाळा आहे.
हो, बघा ना, तरी बी लेकरं हे करते. इथं आल्यावर सगळं गार गार चहा करते. तर बाबा, ते आपल्या दोघीला बिस्किट घ्यायचं त्याच्यामध्ये.
तुला प्यायचं नाही.
आणलं की बिस्किट? किती होतं बिस्किट?
तीन एक अर्ध होतं ते पडलं.
रात्री कुणी खाल्लं होय?
इतकं पण
होय रे?
दीदीने खाल्ले, दीदीने.
रात्री कुणी पार्ले खाल्ला?
तिथे तिला दोनच बिस्किट.
अर्ध होतं, अर्ध अर्ध होतं.
अर्धा कुणी खाल्ला?
तिथं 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 आले बघ.
जाऊ द्या, जाऊ द्या मग, जातो तूच तोडायला आणि काय त्या तुम्हीच मजा.
तुला प्यायचं नाही काय म्हण डळ डळ करायचं रे?
मग डळ करायला नाही बरं.
हा.
बिस्किट पाण्यात बुडून खाल्ली म्हणजे दोन गोड जरा दिवसभर गोड गोड.
नाही तर काय पाण्यात बुडवून खाती?
मग तुम्ही खाऊन टाकले ना काय?
हा, घ्या रे चहा.
घे ग दीदी तुला, जा. नाही, दीदीला उरसा चहा देऊ नका रे, लय मोठा आहे.
माणसानं ठामपणानं ठामपणानं वस्तू सोडावं कोणती बी माझ्यासारखी.
बस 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 बस. काय हो, काय ठामपणा काय धरले म्हणजे बा भाकर बी खाऊ घालू नका, मरू द्या.
काय खायचं नाही म्हणलं की नाही खायचं. बरोबर आहे. मग भाकर कोण खाणार?
ग बस अवघड आहे.
अहो.
अहो, लय भूक लागली या.
लागू दे ना.
भाकरीचा टाइम झाला.
थोडं फोड ना थोडस. भाकर भाकर करते.
अहो, भूक लागली व.
जरा वजन कमी करायचं म्हणते, पुन्हा माझ्या भोवती कुठं ती हो वजन वाढायला. जरा असं नेट लावून काम कर ना सणा सणा.
तुमच्या बरोबर ऊस तोडला की हो मग. आता भूक लागल्या माणसानं टायमाला भाकर खावा माणसानं.
करून काम केलं की माणूस लेवल येत आहे त्याला.
हा.
लेवलच येते.
पण मी काम करीत नाही का सांगा बरं?
त्यामुळे कधीच्या बटन पहिल्या नंबरवरून दुसऱ्या नंबरवर आले.
<laughs> आता मला बटनच मला बटनच नाही तर काय मापू मी?
तुझं अजून हाय तसंच आहे. खाऊन पिऊन गबूची गबू जरा जरा अंग हाली काय
हा दीदी किंवा अंग तोडते हा. बघा ना, लेकरं गेले भाकरी खायला तिकडे.
माणूस आहे. पुन्हा म्हणायचं मग लय वजन वाढायला. जरा जीवाला ताण द्यायचा.
तुमच्या बरोबर दोन काकरे आणते.
मग कुठं बघ ना तू.
आता मागं पडले लय पाला आहे.
बाबा तिच्या भाकरीकडे लक्ष.
ऊस टाकायचा उलटा होतोय मला लांब इकडून.
जरा आतड्याला पीळ पडल्या वजन लगेच कमी होतं.
हाताला पीळ नाही सगळ्या अंगाला पीळ पडायला लागलाय माया म्हणून.
बघ.
बघा.
उसावर ऊस हाण.
हाताला हिसका बसतोय बरं का तसं.
भाकर खायला चला ना म्हणून हाणलं का?
नाही, तसं नाही, हाताला हिसका बसतोय बघून ऊस टाकीचा जा मागे.
झालं झालं, दोन वेळा हाण पटपटा. त्यांच्या पाटाबरोबर पाट नेऊन लावायची.
पोराने पटापटा सोडले म्हणून गेली त्यांचे पाच पुढं.
हम्म. बाई, घे ना खाली भाकरी घे ना. यार कुठे जग?
होय, मला माहिती आहे.
घेते जग चल.
मग पाणी प्याय गेलते मी, मला माहिती आहे कुठं आहे ते.
हो.
पाणी प्याय गेलते मी, मला माहिती आहे कुठं आहे तर.
जाय तिकडं हा ना एवढं.
हा. घ्या ना ही काकरी.
हा जाय तिकडं. हे जाय तिकडं. घ्या ना जा.
घ्या जा की.
आपलं माणसाला ताण देते.
माया करीत जा.
हा बघ.
नका घेऊ बरं, म्हणजे काय साधे नाही हं.
पाला काढ.
काढला काढला आता पाला.
मला वाटतं तुम्ही बघितलंच नाही.
हा.
मला वाटतं तुम्ही बघितलंच नाही ते ऊस टाकलेला. मी घेते हो मला इकडून तुम्हाला ऊस लागेल म्हणून म्हणून मी मागं मागं राहते.
हे तू म्हणताना मी पुढे पुढे सरकतो, मला ऊस लागला म्हणताना मी दोन कागदा पुढे पुढे सरकतो.
हा.
ऊस बारका नाही लागला तर काय?
चक्रच यायचं काम आहे पुन्हा.
हा.
चक्रच यायचं काम आहे हो.
परत यायचं काम आहे. चला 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 चल बरं आता जाऊ तिकडे, मला भूक लागली. चल हा
नाही आता यायचं मला. मी म्हणलं की चला नग म्हणतात सगळं तुमच्या मनावर काय करते, माझ्या मनावर नाही काय काय काय.
अच्छा चल चल ना चल.
नग मला.
रागावली काय?
नाही रागवत.
चल रे बाबा चल, या दोन मला तोडतो परत.
कोणच्या?
हा.
नाही आता मी एवढी पात लावली की.
हो.
अहो उगा म्हणलं होतं ना.
म्हणजे चल मग. चल.
खरंच तोडायला लागला तुम्ही तर.
अरे सगळी नाटकं करते तू, नाटकं करते.
हा.
चल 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 चल, उशीर झाला.
तुम्ही लगेच तिकडे निघालात.
चल, अर्धे खाऊन आपलं मोळ्या बांधायला चालू करा.
मी म्हणलं होतं ऊसाबरोबर ऊस तोडून तुमच्या बरोबर येईन म्हणलं तर.
मोळ्या बांधायला चालू करा.
हो चला बाई, मला खरंच लय भूक लागली आहे.
भाकर खाऊन. चला झाला टाइम. रटावून माल झाला रटावून.
जीव गळून गेलाय.
लय रट्टा माल झाला.
265 म्हणायला एक घंटा लागतो घंटा. कसला बी असा माणूस असला का नाही, कसलाही पैलवान असला, हे ऊस उगत 2 दिवसात वाकडाच करतोय माणसाला. येळू हा येळू बांबू. त्या ऊसाला ऊसाचं नाव चुकीचं ठेवलं या. 265 उगाच नाव ठेवलं, ह्याचं नाव येळू बांबू नाव ठेवायला पाहिजे होतं. आमच्या मालक माहितीये का, 8 दिवस नाही 15 दिवस झाले 265 लागलाय ऊस. पण आमचे मालक कसे झालेत बघा, ओळखू देईनात. कठीण वाढले म्हणून तसे दिसायला लागलेत का ऊसाने खराब झालेत ते मिळायच नाही. हा मालक
हं?
कसं दिसायला? <laughs> तुमची कठीण वाढली का ऊसाने खराब झाला?
काय सांगा तुला हाल या 265.
हा.
अरे एक एक ऊस 4-4 किलो जाईना मर्दा.
4-4 किलोच आहे. चल की रे, भाकर खायची म्हणून भूक लागली म्हणून पुढच्या कडे आली.
चल ना चल ना बाई चल ना.
लावा लावा बिरकाचे लाकडं लावा, जा लवकर. झाडं लय झोप येतात बरं मला इथं आलं की लय भारी वाटतंय.
हो काय म्हणतेस तू?
हे किती वाजता आले असते ना माणसं? हे किती वाजता आले असते ना? बसून
लगेच.
चला चला त्याला लाव की ब्रेक.
माझ्याकडे काय देणार मला?
<laughs> दीदी एक माझ्या फोटो काढ ना, तिथे एक फोटो काढ ना असा नारळीचा असा. मीच काढते आता, राहू दे.
वा.
पप्पा हाण नका बरं का तिला.
नाही.
तुम्ही रात्री हाणलंय वाटतं तिच्या डोळ्याला.
तिला हाणायची काही गरज नाही.
तसं दाबू नका ती भोवती गोल गोल हिंडा.
गोल गोल हे ना येईल चक्कर मला. येड. ट्र्रा. तो सवय लावलीस तिला गोल गोल हिंडायची. हा का? ट्रे.
आपल्या घरात.
ऐ, ट्रे.
हा.
गोल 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 गोल. अरे हा. हो हो.
तुझं सोडून इकडं आलास काय होईल? ए, माझ्या हात खाशील. थोडा हा का खात्याला नाही चारीत. त्यांनी खाणं खाणार नाही आता. दे. असं असं खाणं. आलं का? हे तर काय खाई नाही. असं टाकेल का?
खायला का? तर नाही नाही खायला मशीन ठेवा थोडं.
नशीब नाही. गुन्ह्या खायला आपला.
नाही आता कटाळा दे आज त्यांच्या मूड नाही त्यांना हो.
गोल गोल राणी करून खायला का?
लवकर आलीत म्हणून खावट नाही वाटते. हा थोडं उशिरा अंधार पडलं ठेवायचं तुम्ही बी त्याला उशिरात.
चुकलं म्हणलं का बी एकदा चारायची.
हा टायमाच्या टायमाला असते हो.
चहा करा चहा दुधाचा. माणूस थकून आलोय दिवसभर काम करून. चहा केला की शिन जात असं.
टाइम भेटलाय आज कटिंग करून या तुम्ही जाऊन.
कठीण करायची हो ना, लय कसं राहिले करमत नाही रे, कठीण करायची.
<laughs>
अयो मारणारा बैल आज माझ्या हातानं खायला आहे ती गप गप. मला जवळ
मला सण सोन्याचीच लय माया करते, माझी बी माया करते का बघावा.
हात खाचीन गप.
चालेल माया देईल ढकलून तुला पण.
<laughs>
त्याला लय मारीन ती.
तसं करू नको, तसं केलेलं जमत नाही त्याला.
कोणतं त्याला काय त्याला फक्त शिंगाला हात लावून सांडवा सांडवी करू करू द्या उद्या नाही मग तुला काय. नंतर काय
सोन्याच्या जीवाचा धडपडा व्हायला दिदी तिकडं.
ते ह्याला चारलंय म्हणून ते खायला नाही.
हो त्याला चारलंच म्हणून ते खायला गेला तिकडं लांब जाऊन उभा राहिलाय.
आता हे म्हणजे मालकीन नाही काय नाही आता हिला बोल.
<laughs>
खाय नाही असं खाई म्हणलं ते खायला होता तर ह्यो आला लगे मधातच खाल्लं हे.
मग ते म्हणलं असं त्यालाच हाताने गोळे करून चारायला मला.
त्याला चारणार होते मी पण तसं झाले.
वा
खाल्लं बाबा.
खाल्लं का?
कशी आवडी गप्प उभा राहिली या. ते बैलांना नाही खाल्ली पेंट की आवडीला ठेवायचा.
खाते नंतर कचून हातात पेंड.